जयंत पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर राजकीय वर्तुळात अनेक उलटसुलट चर्चांनी जोर धरला. एकीकडे त्यांच्या भाजप पक्षप्रवेशाच्या चर्चा रंगल्या, दुसरीकडे जयंत पाटील अजितदादांसोबत जाणार असं बोललं गेलं. पण आता याच जयंत पाटलांना शह देण्यासाठी, खरं तर त्यांना एकटं पाडण्यासाठी किंवा अडचणीत आणण्यासाठी दादा आणि फडणवीस डाव रचत असल्याचं दिसतंय. बाहेर कुठे नाही तर थेट त्यांच्या घरच्या मतदारसंघातच रोखण्याचा त्यांनी प्लॅन आखलाय, पण त्यात थोड्याशा फरकानं तो फिसकटलेला दिसला. आणि आता याच जयंत पाटलांच्या नाकाखालून त्यांच्याच पक्षातले अनेक बडे नेते गळाला लावत जयंत पाटलांसोबत साहेबांचा पक्षही रिकामा केला जातोय का, असा सवाल उपस्थित होतोय. तरी याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूयात या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. खरं तर जयंत पाटील म्हणजे पवारांच्या अगदी जवळचे, म्हणजे राष्ट्रवादी जेव्हा एक होती त्यावेळी सुद्धा अजित पवार आणि जयंत पाटील हे दोन समांतर गट होते अशी कायम पक्षांतर्गत चर्चा असायची. ज्यावेळी पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अध्यक्षपद सोडायचा निर्णय जाहीर केला त्या सभेत सुद्धा अजितदादांची देहबोली टीकेची धनी ठरली, तर जयंत पाटलांचा भावनिक क्षण सबंध महाराष्ट्रानं पाहिला. त्यानंतर पक्षातली अंतर्गत फूट अखेरीस अजितदादांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर म्हणजे बंड पुकारल्यानंतर सगळ्यांसमोरच आली. पण अजितदादांनी बंड केल्यानंतर पवारांशी एकनिष्ठ राहिलेल्या जयंत पाटलांना आता त्यांच्याच सांगली जिल्ह्यात एकटं पाडण्याचा प्रयत्न होतोय. कारण आधी थोडीशी धाकधूक बाळगणारे नेते, ज्यांनी खरं तर अजितदादांचा प्रभाव असला तरी जिल्ह्यातलं नेतृत्व जयंत पाटलांकडे असल्यानं सांगलीतील अनेक नेत्यांनी दोघांच्या भांडणात आपला बळी नको अशी भूमिका घेतली होती आणि जी सावध होती. पण स्थानिक नेतृत्वाला मानत तत्कालीन आमदार मानसिंगराव नाईक, सुमनताई पाटील यांनी सुद्धा आता जयंत पाटलांच्या पाठीशी उभं राहणं त्यावेळी पसंत केलं होतं. पण आता परिस्थिती बदलली आहे, कारण फडणवीसांची खेळी आणि दादांचा डाव. तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis, मंत्री चंद्रकांत पाटील आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मागच्या 2.5 वर्षांच्या काळात ठरवून जयंत पाटलांचा दरारा हा त्यांच्या मतदारसंघात आणि सांगली जिल्ह्यात कमी करण्याचा, त्यांचं बळ वर्चस्व कमी करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला. हे दोघेही जयंत पाटलांच्या हात धुवूनच मागे लागले. गेल्या विधानसभा निवडणुकीतही जयंत पाटील यांच्या थेट आमदारकीवरच घाव घालण्याचं नियोजन केलं होतं. मात्र हे नियोजन अगदी थोडक्यात हुकलं आणि जयंत पाटील हे अवघ्या 13,000 मताधिक्यानं निवडून आले. पण जयंत पाटलांच्या वर्चस्वाला धक्का बसलाय हा मेसेज मात्र सांगली जिल्ह्यात गेला. त्यातच पुन्हा पूर्ण बहुमतात युतीची सत्ता आली, त्यामुळे नाराज नेत्यांना सुद्धा एक कॉन्फिडन्स मिळाला. मग निशिकांत पाटील, सम्राट महाडिक यांच्यासारख्या नेत्यांना ताकद दिली गेली, त्यांच्या कॉन्फिडन्सला आणखी हवा मिळाली आणि त्यांनी पक्ष प्रवेशासाठी भाजप आणि अजितदादांच्या पक्षाकडून पायघड्याही घालण्यात आल्या. याच जोरावर भाजप आणि अजितदादांनी जयंत पाटलांच्या नाकाखालून थोरल्या साहेबांचा पक्ष रिकामा करत आणला अशी चर्चा सुरू झाली.
सत्तेत असणाऱ्या अजित पवार आणि भाजप यांच्या पक्षात आता अनेकांचा ओढा दिसतोय. आता बोलूयात साहेबांच्या पक्षाला कसा सुरुंग लागला त्याविषयी. पक्षफुटीवेळी शरद पवारांसोबत राहिलेल्या महापौर राहिलेल्या इद्रिस नायकवडी यांना अजितदादांनी राष्ट्रवादीत आणलं. दिलेला शब्द पाळत त्यांना आमदार केलं. त्यांचे वडील इलियास नायकवडी प्रदेश उपाध्यक्ष होते. विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी सुद्धा शरद पवारांची साथ सोडत भाजपात जाणं पसंत केलं. त्यानंतर माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्यासह राजेंद्र देशमुख यांनी सुद्धा अजितदादांची साथ दिली. दिग्विजय सूर्यवंशी, पद्माकर जगदाळे, विष्णू माने, मैनू भागवान अशा अनेक दिग्गजांचा आउटगोईंग मोठ्या प्रमाणात झालं. आणि अगदी नुकताच झालेला पक्षप्रवेश तो म्हणजे मंत्री अण्णासाहेब डांगे यांचा. त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलांसह भाजपात प्रवेश केला. वयाच्या 90तील नेत्याच्या पक्षप्रवेशाला स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis उपस्थित होते. डांगेंच्या रूपानं सांगली जिल्ह्यातील एक मोठा धनगर समाजाचा चेहरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत होता, पण डांगे आता पुन्हा भाजपात आलेत. शैक्षणिक संस्था, सूतगिरणी या सर्व गोष्टींचं पाठबळ त्यांच्या मागे. राज्यात आणि केंद्रात भाजपची सत्ता आहे, त्यामुळेच त्यांनी भाजपची वाट धरली असावी असं बोललं जातंय. तरी या सगळ्या पक्ष सोडून जाणाऱ्यांना वैतागून जयंत पाटलांनी खरं तर प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याची चर्चा आहे. आणि त्या राजीनाम्या दिल्यानंतर ज्यांना जायचंय त्यांनी आत्ताच जावं, कारण ऐन निवडणुकीच्या तोंडावर कोणी कोंडी करायचा प्रयत्न करायचा नाही असं म्हणत त्यांनी एक प्रकारे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना तंबी दिली. या उलट नुकताच सांगली दौऱ्यात अजितदादांनी त्यांच्या पक्षाच्या मेळाव्यात बेरजेचं राजकारण करा असा आदेश आपल्या स्थानिक नेते आणि पदाधिकाऱ्यांना दिला. त्यामुळे अजितदादांच्या या आदेशात आणखी काही पक्षप्रवेश होणार असल्याचे संकेत, त्यामुळे पिक्चर अभी बाकी आहे. तर तिकडे जयंत पाटलांसाठी मात्र आता मोठी धोक्याची घंटा असल्याचं दिसतंय. पक्षाचं संघटनात्मक पद नाही आणि मतदारसंघातला, सांगली जिल्ह्यातला आपला दरारा, पगडा, वर्चस्व पुन्हा उभं करण्याचं त्यांच्यासमोर आव्हान आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. तुर्तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.